तर जम्मूमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा आगळीक, पुन्हा हल्ला करण्यात आलेला आहे. सातत्याने ड्रोन हल्ले होत आहेत पाकिस्तानकडून. जम्मूत पाकिस्तानकडून मोर्टार हल्ला करण्यात आलेला आहे. आता पाकिस्तानकडून जम्मूमध्ये पुन्हा हल्ला करण्यात आलाय. अनेक ड्रोन हल्ले हे भारताने यशस्वीपणे परतवून लावलेले आहेत. मात्र आता जम्मूमध्ये पाकिस्तानकडून मोर्टार हल्ला करण्यात आलेला आहे. जम्मूत पाकिस्तानकडून पुन्हा हल्ला, पुन्हा आगळीक, मात्र अर्थातच भारताचं सुद्धा जोरदार प्रत्युत्तर आहे. पाकिस्तानकडून जम्मूमध्ये मोर्टार हल्ला करण्यात आलेला आहे. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचे अनेक हल्ले हे आतापर्यंत परतवून लावलेले आहेत, यशस्वीपणे परतवून लावलेले आहेत. आता जम्मूमध्ये पाकिस्तानकडून मोर्टार हल्ला करण्यात आलेला आहे. एकीकडे भारतानं पाकिस्तानच्या राजधानीपर्यंत हल्ले करायला सुरुवात केलेली आहे. पाकच्या इस्लामाबादवर सुद्धा ड्रोन हल्ला भारतानं केला, मात्र जम्मूमध्ये पाकिस्तानकडून मोर्टार हल्ला करण्यात आलेला आहे. जम्मूमध्ये अनेक ठिकाणी पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले आतापर्यंत करण्यात आले. एअर डिफेन्स सिस्टीमनं हे हल्ले यशस्वीपणे परतवून लावले, मात्र आता जम्मूमध्ये पाकिस्तानकडून मोर्टार हल्ला करण्यात आलेला आहे. खरं तर पाकिस्तानचं कंबरडं मोडायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे आर्थिक कडा तर पाकिस्तानचा उद्ध्वस्त झालेलाच आहे, मात्र आता पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर आर्मी, नेव्ही आणि आपल्या एअर डिफेन्स सिस्टीम कडनं सुद्धा मिळतोय. जम्मूमध्ये लागोपाठ सायरनचे आवाज घुमतायत. जम्मूमधला तणाव वाढतोय. अनेक भागांमध्ये मोठ्या स्फोटांचे आवाज येत आहेत. पाकिस्तानकडून मोर्टार हल्ला झालेला आहे. जम्मूमध्ये अनेक ठिकाणी ड्रोन हल्ले आतापर्यंत पाकिस्तानने केलेले आहेत. शहरी भागामध्ये स्फोट झाल्याची माहिती येते. जम्मूच्या शहरी भागामध्ये स्फोट झाल्याची माहिती आहे. पुन्हा एकदा ब्लॅकआउट करण्यात आलाय. तर जम्मूमध्ये लागोपाठ सायरनचे आवाज सुरू आहेत. पुन्हा एकदा ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. अनेक भागांमध्ये मोठ्या स्फोटांचे आवाज येत आहेत. भारत पाकला सडेतोड उत्तर तर देतच आहे, मात्र जम्मूमधल्या शहरी भागांमध्ये स्फोट झाल्याची माहिती मिळते आहे.
तर आपण बघतोय की जम्मूच्या अनेक भागांमध्ये हे स्फोटांचे आवाज येत आहेत. ते स्फोटांचे आवाज आपल्याला स्पष्टपणे ऐकू येत आहेत. जम्मूच्या शहरी भागांमध्ये हे स्फोटांचे आवाज ऐकू आलेले आहेत. शहरी भागामध्ये स्फोट झाल्याची माहिती आहे. जम्मूमध्ये पूर्णतः ब्लॅकआउट करण्यात आला आहे.
Zee twenty-four Taas.